नमस्कार, गण गण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या आणि त्याच्यात जर काही राहिलं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग मी आज बनवले आहेत गव्हाच्या पिठाच्या खारी शंकरपाळी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, चाळून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे, 1 चमचाभर ओवा, स्वादानुसार मीठ आणि थोडंसं तूप घ्यायचं आहे. ते आपल्याला सारणाकरता आणि साठं बनवण्यासाठी पाहिजे आहे. चला तर मग आता करायला सुरुवात करूया. मी इथे 2 वाट्या पीठ घेतलं आहे, चाळून घ्यायचं आहे बरं का पीठ हे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे आणि 1 चमचाभर ओवा आणि स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला मोहन टाकून घ्यायचं आहे. मोहन कडकडीत तेलाचं असावं किंवा तुपाचं असावं, शक्यतो तुपाचंच घ्या आणि 1 ते 1.5 चमचाच घ्या, त्याच्यापेक्षा जास्त घेऊ नका. आता हे मोहन थोडंसं चमच्याने करा कारण गरम आहे. नंतर हाताने सगळं एकसारखं चोळून सगळ्या पिठाला लावून घ्या. तोपर्यंत जर माझ्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर लवकर लवकर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे पहा, आता सगळं मी चोळून घेतलं आहे. मुटका झाला पाहिजे असा, तर तुमचं ते पीठ व्यवस्थित झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. घट्ट गोळा तिंबायचा आहे, पातळ नको पाहिजे आहे. आता मी हा 15-20 मिनिटाकरता झाकून ठेवते. पहा, आता झाली 15-20 मिनिटं, त्याचा रोल करून घेते आणि एकसारख्या आकारात सगळे गोळे कापून घेते, म्हणजे कशा पोळ्या पण सगळ्या एक साईज येतील. आता याच्या पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. जेवढं तुम्ही पातळ लाटाल तेवढं चांगलं आहे. चिकटत असेल तर थोडंसं पिठी लावून घ्या. हे पहा, आता या सगळ्या अशा मी पोळ्या लाटून घेते.
तुम्हाला जर आणखी पातळ हवे असतील तर लाईनचं लाटणं असतं ना, अशा रेषा असलेलं, त्या लाटण्याने लाटा, म्हणजे पोळीचा लेअर तुमचा असा पातळ पातळ येईल चांगला. मध्ये पिठी टाका म्हणजे त्या पोळ्या एकमेकांना चिकटणार नाही. या अशा मी 7 ते 8 पोळ्या लाटून घेतल्या आहेत. हे पहा, आता या लाटून झाल्यात. आपण आता साठं बनवून घेऊया. त्यासाठी मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर पीठ घेतलं आहे आणि 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे आणि त्याच्यामध्ये 3 चमचे तूप घ्यायचं आहे. तूप जास्त गरम नसावं, नुसतं थोडंसं पातळ करून घ्या. ते एकजीव सगळं कालवून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त स्लरी झाली आहे याची. साधारण अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. जास्त लावू नका, थोडं थोडंच हात पुसून घ्यायचा आहे. आता याच्यावर आपल्याला दुसरी पोळी ठेवायची, बरोबर मॅच झाली पाहिजे. याच्यावर पण पुन्हा साठं लावायचं आहे, पुन्हा पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित. असे 4-4 लेअरच्या पोळ्या करून मी करून घेतल्या आहेत. हे पहा, आता याचा फोल्ड असा एक टाकायचा, त्याच्यावरून पुन्हा साठं थोडंसं लावायचं आहे, त्याच्यावरच दुसरा इकडचा लेअर आला पाहिजे, त्याच्यावर पुन्हा साठं लावायचं आहे. आता या बाजूने पहा, असं केल्याने काय होईल, लेयर्स तुमचे वाढतील. हे पहा, हा असा एक सेट तयार झाला आहे. आता दुसरा पण मी असाच बनवून घेते आणि आतलं तूप सेट होण्यासाठी हे पूर्ण पॅक करायचं डब्यामध्ये आणि फ्रीजरमध्ये 10 मिनिटाकरता ठेवायचं आहे. मी आता हे 10 मिनिटं ठेवून काढलेलं आहे आणि आता हे लाटायला घेते आहे. आता हे कट करून घेऊया आपण. याचा शेप तुम्ही स्क्वेअर ठेवू शकता किंवा असा थोडासा लांबट चौकोन असा पण ठेवू शकता, आयताकृती. हा मी कट केलाय पण माझा थोडासा मोठा झालाय साईज. हे पहा, साधारण त्याची जाडी अशी एवढी दिसते आहे. जास्त बारीक करू नका साईज, नाहीतर मग काय होईल, त्याचे लेयर्स तळताना सगळे वेगवेगळे पापुद्रे असे निघतील.
आणि गॅस तुमचा एकदम फ्लेम बारीक पाहिजे, अजिबात मोठी फ्लेम नकोय. हे पहा, आता हळूहळू हळू आपोआपच ते वर येऊन तणगायला लागतील. आणि याला तळायला वेळ खूप लागतो, पण तेवढे पेशन्स हवेत, पण खायला पण तेवढीच रुचकर लागते. मग बाहेरून मैद्याची आणि डालड्याची खारी आणून खाण्यापेक्षा हे केव्हाही चांगलं. चला तर मग वेळ न वाया घालवता तुम्ही सुद्धा डबा डबा भरून अशी खारी बनवू शकता घरी. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.